अ, खरं तर निश्चितपणे आपण जे म्हणताय त्या पद्धतीने पारडं जड तर आहेच, पण ते कुठल्या मुद्द्यांवर आहे? साहेबांनी केलेल्या, मंत्री भरत गोगावले साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू असणाऱ्या साडेतीनशे ते पावणे चारशे कोटी रुपयांच्या कामांच्या मुद्द्यावर आज महाड शहरामधलं, महाड नगरपालिकेतलं निश्चितपणे शिवसेनेचे सर्व उमेदवार, म्हणजे मग वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष हे निवडून येतील अशा पद्धतीचं वातावरण या महाड शहरामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि ते देखील विकास कामांच्या मुद्द्यावर, कारण साहेब कधी खोटं बोलत नाहीत, जे सांगतात भरत शेठ जे बोलतात ते करतात. आणि मग महाड शहरामध्ये प्रामुख्याने आमच्या माता भगिनींसाठी केलेलं पाणीपुरवठा योजनेचं काम असेल, जवळजवळ पासष्ट कोटीची योजना ती महाड साहेब महाडमध्ये आणली. त्याचबरोबर या महाड शहराला लगत असणारे डी पी रस्ते जवळजवळ चौऱ्याण्णव कोटीचे, आज महाड शहर आम्हाला वाढण्यासाठी जागा तशी फारशी शिल्लक राहिली नव्हती शहरामध्ये. मग आमचा दस्तुरी नाकाचा परिसर असेल तो अगदी हायवेपर्यंत, त्या भागात देखील डी पी रस्ते या ठिकाणी मंत्री महोदयांच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात कामं चालू आहेत. नुसती आपण पेपरवर न राहता त्या रस्त्यांची कामं देखील जवळजवळ साठ सत्तर टक्के पूर्ण देखील झालेली आहेत. आपण देखील त्या ठिकाणी जाऊन पाहू शकता. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचा जो काही व्यापारी वर्ग सगळ्या त्या पुराच्या परिस्थितीला त्रस्त होता, त्याच्यामध्ये देखील भरीव कामगिरी मंत्री भरत गोगावले साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेली आहे. जवळजवळ एकतीस कोटी रुपयाचा निधी त्यावेळी मंत्री भरत गोगावले साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आलेला आणि त्याच्यामध्ये गाळ उपशाचं काम हे देखील फार मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडनं झालेलं आहे. आणि म्हणूनच हे गेले तीन वर्ष या ठिकाणी महाड शहराला पुराचा अजिबात तडाखा बसत नाही आहे. याच निश्चितपणे विकास कामांच्या मुद्द्यावर आम्ही सर्वजण निवडणुकीला सामोरं जातोय, मंत्री भरत गोगावले साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि विकास शेठ गोगावले साहेबांच्या नेतृत्वाखाली.